विद्यार्थी संदर्भात मोठी बातमी समोर येते. राज्यातील सर्व शाळा उद्या बंद राहणार आहेत. राज्यातील सर्व शाळा पाच डिसेंबर रोजी बंद ठेवून शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोर्चा काढणार आहेत. शिक्षकांची जुनी पेन्शन योजना आणि भरती प्रक्रिया ही प्रमुख मागणी शिक्षकांची आहे आणि त्यासाठीच उद्या मोठा मोर्चा काढला जाणार आहे. टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी. शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्व शाळा उद्या बंद करून सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर शिक्षक तसेच शिक्षकेतर संघटना समितीच्या वतीने उद्या मोठा मोर्चा काढला जाणार आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, संस्था चालक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध संघटनांचा समावेश असलेल्या शिक्षक तसेच शिक्षकेतर संघटनांच्या समितीच्या वतीने या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आणि त्यासाठीच उद्या मोठा मोर्चा काढला जाणार आहे. शिक्षकांचं शिक्षकांना संरक्षण देण्यासाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्यात होत असलेली अनावश्यक विलंब प्रक्रिया तसेच शिक्षक विभागाकडून निकालाचा चुकीचा अर्थ घेऊन सुरू असलेली कार्यवाही यामुळे राज्यातील शिक्षक वर्गामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे आणि त्यामुळेच हा मोठा मोर्चा उद्या निघणार आहे आणि त्यामुळेच उद्या शाळांना सुट्टी असणार आहे. राज्यामध्ये संपूर्ण शाळा, राज्यातील सर्व शाळांना उद्या पाच डिसेंबरला सुट्टी असणार आहे.